नमस्कार, आपलं स्वागत आहे फक्त गावरान ॲग्रो फार्ममध्ये. माझं नाव Dnyaneshwar Walke, मुक्काम पोस्ट Karanjavane, tal. Shirur, जिल्हा Pune. आपला हा जो प्रोजेक्ट आहे तो मुक्त संचारमध्ये आहे आणि हा प्युअर गावरान कोंबड्यांचा आपण हा प्रोजेक्ट साकारलेला आहे. हा मुक्त संचार असल्यामुळे आपली पहिली प्रायोरिटी आहे ती सुरक्षितता. तर आपण हे सुरक्षिततेचं नियोजन कसं केलं आहे ते आज तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. मित्रांनो, हे आपण एक 17 फुटीचं गेट केलेलं आहे, जेणेकरून मित्रांनो, हे आपलं गेट आहे. हे टोटल 17 फुटाचं आपण केलेलं आहे, जेणेकरून मोठ्या गाड्या वगैरे आली तर त्याला अडचण होऊ नये, त्यासाठी आपण हे 17 फूट गेट तयार केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण ह्या गेटलाही जाळी लावलेली आहे. हे आपण 1.5 इंची गाळी वापरले, 1.5 इंचीचा जो गाळा आहे ही जाळी वापरली आणि आतमध्ये ह्याच्या आतमध्ये आपण एक चिकन नेट वापरलेला आहे, जेणेकरून साप वगैरे आत येऊ नये, ह्यासाठी आपण गेटलाही जाळी लावलेली आहे. मित्रांनो, आपण ह्या कंपाऊंडची टोटल हाईट 7 फूट घेतलेली आहे. आपण एक 10-10 फुटावरती सी चॅनल वापरलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपण यालाही आतून कोंबड जाळी लावलेली आहे. आपण टोटली चारही साईडने पॅक केलेला आहे कंपाऊंड, जेणेकरून आतमध्ये साप वगैरे मुंगूस वगैरे येऊ नये, त्यासाठी आपण हे कंपाऊंड केलेलं आहे, जेणेकरून आपल्या कोंबड्या ह्या सुरक्षित राहतील. आपलं जे टोटल कंपाऊंड केलेलं आहे, टोटल हे 850 running feets झालेलं आहे. तर खूप जण सांगतात की खूप कमी खर्चात वगैरे करा किंवा खूप कमी तोडक्या किंवा आपण जुगाडू पद्धतीने म्हणतो. तर मला पर्सनली असं वाटतं, आपण जे काय करणार आहोत ते पहिल्यांदा जर प्रॉपर केलं तर जेणेकरून नंतरचे जे काय आपलं नुकसान आहे ते आपल्याला टाळता येईल. त्यामुळे करतानाच तुम्ही प्रॉपर करा, जेणेकरून फ्युचरमधले जे तुमचं नुकसान आहे ते टाळता येईल. तर आपण हे टोटल 850 स्क्वेअर फूट रनिंग आहे, त्याला टोटल आपल्याला खर्च आलेला आहे 4 लाखाच्या आसपास टोटल. आणि मित्र तुम्ही पाहू शकता खालून आपण हे डबरचं बांधकाम केलेलं आहे, जेणेकरून घूस मुंगूस वगैरे उकरू नये, त्यासाठी आपण एक अर्धा एक फुटाचे डबर बांधकाम करून घेतलेलं आहे सुरक्षिततेसाठी. मित्रांनो, आपण हे जे तुम्ही हा जो निवारा पाहतो तो आपण पर्टिक्युलर कुत्र्यांसाठी केलेला आहे. कुत्रे आपण आपल्या फार्मसाठी आणि कोंबड्यांच्या सुरक्षिततेसाठी पाहणार आहोत. तर हा आपण त्यांच्यासाठी हा प्रॉपरपणे निवारा केलेला आहे, जेणेकरून त्यांच्याही ऊन वारा पाऊस यांच्यापासून सुरक्षा होईल. जेवढं आपल्याला प्रॉपर पद्धतीने करता येईल तेवढं आपण प्रॉपर पद्धतीने हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे. आपण आता जो मुद्दा घेतला आहे सुरक्षितता, तो आज मी तुम्हाला सांगितला आहे. माझं एकच म्हणणं आहे तुम्हाला की लो बजेटमध्ये किंवा कमी खर्चामध्ये जर तुम्ही हा प्रोजेक्ट चालू करायचा विचार करत असाल तर खर्च करतानाच किंवा जे आपण जो काही मुक्त संचारमध्ये गावरान कोंबड्या पाळणार आहोत, मुक्त संचार असल्यामुळे तिथं मुद्दा येतो सुरक्षितता. त्यामुळे तो करतानाच तुम्ही स्टार्टिंगलाच खर्च किंवा तुमचं जे नियोजन आहे ते प्रॉपर करा, जेणेकरून नंतर तुम्हाला असं नको व्हायला की हा प्रॉब्लेम झाला किंवा मुंगूस आला आतमध्ये, साप आले, त्यानंतर त्याच्यानंतर होणारं नुकसान खूप मोठं असतं. त्यामुळे तुम्ही करतानाच प्रॉपर पद्धतीने करा. असे तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप आणखी मुद्दे सांगत राहील. धन्यवाद.